आज रमजान ईदच्या अनुषंगानं दौंड उपविभागातील दौंड, यवत आणि उरुळी कांचन या ठिकाणी ईदचा त्योहार खूप एनर्जी आणि आनंदोत्सवामध्ये साजरा केला. त्याबद्दल मुस्लिम बांधवांचं पोलीस प्रशासनाकडून मी हार्दिक अभिनंदन करतो. कोणत्याही पद्धतीचा अनटावर्ड इन्सिडंट न होता या ठिकाणी आमच्या पोलीस कर्मचाऱ्यांनी तो बंदोबस्त व्यवस्थित पार पाडला आणि उपविभागामध्ये जवळपास 4 ईदगाह मैदान आणि जवळपास 40च्या आसपास वेगवेगळ्या मस्जिद त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं बंदोबस्त करून कुठल्याही पद्धतीचा अनटावर्ड इन्सिडंट होणार नाही याची काळजी आमच्या सर्व अधिकाऱ्यांनी, कर्मचाऱ्यांनी घेतली. त्याचबरोबर इथल्याही लोकांनी सर्व धर्माच्या, सर्व जाती पंथाच्या लोकांनी या त्योहारामध्ये मुस्लिम बांधवांना त्या ठिकाणी शुभेच्छा दिलेल्या आहेत. या ईदच्या अनुषंगानं जो झालेला बंदोबस्त आहे तो व्यवस्थित झालेला आहे.